पाठपुरावा मिळालेली आहे त्या तालुक्याला.
मी भाषणामध्ये अतिशय स्पष्टपणानं सांगितलं, केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन ही नॅशनल हायवे मंजूर केलेली आहे. विशेषतः तुळजापूरहून नागपूरला जाणारा रस्ता हा तर होणारच होता, कारण तो मोठा रस्ता आहे. परंतु ही जी नांदेडवरून उस्मानगर हळदा मुखेड मार्ग असेल, नांदेड उस्मानगर कंधारहून उदगीरला जाणारा मार्ग असेल, मी असेल, आमदार तुषार राठोड असतील, कवठ्याचे जावाई खासदार आदरणीय पाटील साहेब असतील, श्यामसुंदर शिंदे साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेलो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये गडकरी साहेबांकडे हे काम नेलं आणि गडकरी साहेबांनी विशेष बाब म्हणून याला मान्यता दिलेली आहे आणि याचं सर्व श्रेय भारतीय जनता पक्षाला आहे.
सर, या मतदारसंघामध्ये या कामाबद्दल
त्याची रस्त्याची कामं नॅशनल हायवेच्या शिवाय सुरू आहेत. माझा प्रयत्न आहे की या मतदारसंघातला एकही रस्ता माझ्या काळामध्ये राहता कामा नये, पूर्ण रस्ते डांबरीकरण आणि मजबूतीकरणानं पूर्ण झाले पाहिजेत. सिंचनाचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम निश्चितपणानं या काळामध्ये केलं जाईल. पाणी अडवा, पाणी जिरवा, नाला सरळीकरण असेल, खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल, त्याच्यावर पूल बांधणं असेल, बंधारे बांधणं असेल, ही सगळी कामं निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये केलं जातील. राज्याचे मुख्यमंत्री याच्यासाठी अनुकूल आहेत, म्हणून मतदारसंघाच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
सर, राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा होत आहे की तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहात.
मी अगोदरही सांगितलं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर मला आदेश दिला तर मला लोकसभा लढवावं लागेल, परंतु माझी इच्छा या मतदारसंघाचं नेतृत्व करायचे आहे.